नेमकं काय स्पष्टीकरण देणार?
आणि आता कसं आहे, जेव्हापासून आपला महाराष्ट्र शासनानं सर्व गोष्टी फ्री केल्या त्या अगोदरपासून आपण पहिल्यापासून, आता मला इथे येऊन सात वर्ष झालेले आहेत, सात वर्षापासून मी पहिल्यापासून सांगितलेले आहे प्रत्येकाला की मुलांचं फिटनेस असेल, हॉस्टेलचं फिटनेस असेल किंवा पहि जो नोकरीला पहिल्यांदा लागतो आहे, पहिल्यांदा नोकरीला लागतो आहे त्या लोकांचे कधी आपण फिटनेस पैसा घ्यायचा नाही. तसं गव्हर्नमेंट रूलनं शंभर रुपये आणि दीडशे रुपये हा त्यांचा रेट आहे गव्हर्नमेंटचा पहिल्यापासून फिटनेस देण्यासाठीचा. कोणते कोणते सर्टिफिकेट असेल, कारण सर्टिफिकेट हे काही इलनेसमध्ये बसत नाही, आजारपणात बसत नाही, त्याच्यामुळे ते घेण्याचे असतात. पावती देणं हे गरजेचंच असतं प्रत्येक गोष्टीचं. तुम्ही काही करत असाल, एक रुपया घेत असाल, निवड आपल्या कार्यक्षेत्रामध्ये जर तंबाखू खाणारा जरी पकडला गेला तर त्यालाही दंड असतो, किंवा स-, धूम्रपान करणार त्याचे प्रत्येक गोष्टीची पावती असते. पण साधारणतः आता तुम्हाला पण माहिती आहे अकोले आर एचमध्ये वर्क किती चालतं, ओ पी डी किती असते, त्याच्यात किती हे हे असतं, त्याच्यात एवढ्या सगळ्या गोष्टी लिहिण्यासाठी क्लार्क लोकं नाहीत, ह्या गोष्टी नाहीत, त्याच्यामुळं पण ह्या गोष्टी राहिल्या असेल, पण ह्या करायला नको होत्या. त्यांनाही सगळ्यांना समज दिलेली आहे का आपण जे घेतलेत पैसे ते घेणं बरोबर नाही आहे. मुळात म्हणजे जे मुलं अजून काही कमवतच नाही त्यांच्याकडूनच पैसे घेणं हे आपल्याही बुद्धीला पटत नाही. म्हटलं हां, तुम्हाला बाकीचे फिटनेस जे असेल त्याच्यात तुमची जी रितसर पावती असेल, रितसर पावती घेऊन तुम्ही त्यांना सर्टिफिकेट द्या, या अशा सूचना त्यांना केलेल्या आहेत आपण सर्वांनी.
त्यांच्यावरती काही तुम्ही कारवाई करणार आहात?
त्यांना समज देणार ना आपण, लेखी लेखी समज देणार, समज देऊन त्यांना बाकीचे परत जर असं घडलं तर, कारण कोणती कारवाई करायची म्हटलं आणि त्याला आपल्याला तीन समज द्यावं लागतात.
त्यांना समजणार म्हणजे रीतसर कारवाई नाही, फक्त समज देणार तर.
आता परत एखादी गोष्ट जर निघाली तर आपल्याला त्याची परत द्यावं लागणार. ही एक समज झाली, आपण त्यांनी पैसा घेतला त्याची समज दिली एक. परत दुसरं काही त्यांच्या त्यांच्या बाबतीत आपल्याकडे काही कंप्लेंट जर आली तर त्याचे आपल्याला परत एक समज द्यावं लागेल. तीन समज ज्या होत राहतात त्याच्यानंतर आपल्याला एक ते चार भरायचा प्रकार असतो. पण आता हे जे आपल्याकडे लोक आहेत सगळे मेडिकल ऑफिसर सगळे अस्थायी आहेत, म्हणजे तोपर्यंत त्यांची फाईल तयार होत नाही. आपण त्यांच्यावर जर कारवाई करायला गेलो ते उद्या लगेच म्हणते नाही आम्हाला नाही करायचं, आम्ही जातो नसं. यांना सगळं सांभाळून घेऊन या गोष्टी आपल्याला करायच्या असतात. त्यांना समज देऊ, त्यांनी असं करायला नाही पाहिजे याबद्दल त्यांना सांगू, तिथून पुढं असं काही करणार नाही ते. हं? जे करायचं तर मग लिगली पावती देऊन करा. मुळात तर त्यांना सांगितलं आहे स्टुडंट
पण आतापर्यंत हा जो पैसा आला हा पैसा कुठे गेला मग त्याचा तुम्ही हिशोब वगैरे कसा ठेवला?
कोणता नाही, आता किती घेतला काय घेतला आता हिशोब कसा लागणार, कारण आता मी एवढे दिवस इथेच असतो.
म्हणजे हा अधिकारी हा त्याच्यामध्ये त्यांनी निम्म्यापेक्षा जास्त पैसा त्यांनी काढला, तुम्हाला कसं लक्षात येणार?
नाही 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 हे घेत मी सांगतो काय, मी इथं आपण कोणत्याही याचा पैसा घेत नाही. आता घेतला असेल तर माहीत नाही, कारण कोणताच पैसा आपण कुठंच जमा करत नाही. आपण हे सर्टिफिकेटचे घेतो, वयाचे दाखले तसं पासष्टच्या पुढं पन्नास रुपये, पासष्टच्या आतमध्ये तुम्ही शंभर रुपये घेतात, पण आपण कोणताच घेत नाही. इव्हन आपण त्यांना पेपरसुद्धा काढण्याची गरज नाही असं सांगतो आपण, डायरेक्ट तुम्हाला वयाचा दाखला. इव्हन आपण आता हे आपलं शासन आपल्या दारी याच्यामध्ये जे आलेलं आहे, आपण घरा घरी जाऊन पण दाखले दिले आहेत. आता हे वारंघोशीचे जे आहेत त्याच्यात त्याच्यातही काही घेतलेलं नाही आपण कोणाकडून कधी. पण ह्या गोष्टी जर चालतात. आता एखादे घेतले तर मला कंप्लेंट आल्याशिवाय मला तर कळणार नाही ना की असंच इकडं चालू आहे म्हणून, कारण माझं मी माझ्या वर्कमध्ये असतो. कारण मला चार आर एचचे सगळे ऑपरेटिव्ह बघायचे असतात, दोन आर एचचा चार्ज आहेत, सगळ्यांचे बाकीचे जे हिशोब बघायचे असतात. माझ्यापर्यंत जर कंप्लेंट आली तर शंभर टक्के आपण त्यांच्यावर कारवाई करतो.
साहेब, सुरेश नवले यांनी आताच माध्यमांना माहिती दिली आहे की अकोल्याची जी आरोग्य व्यवस्था आहे ती व्हेंटिलेटरवर गेली असा त्यांनी आरोप केला आहे.
किंवा त्या गोष्टी हं.
याबाबत काय सांगा?
नाही, व्हेंटिलेटरवर नाही, सगळे कामं सगळ्या पद्धतीनं चालूच आहेत, भरलेले आहेत. फक्त काय झालं, आपली जी पोस्ट आपण म्हणतो परमनंट माणूस पाहिजे ती नाही आहे. त्यांचं म्हणणं बरोबर आहे, परमनंट माणूस नाही आहे, पण आपण जे टेम्पररी माणसं किंवा मानधनावर जे काम करतात त्याच्यावर आपलं काम चालू आहे. बऱ्यापैकी सुविधा उपलब्ध होत आहेत आपल्या इकडे, सगळं काही प्रॉब्लेम येत नाही. पण ज्या गोष्टी होत नाही, आता पा तुम्ही तर बघितलं असेल गायनॅकच्या ज्या गोष्टी आहेत त्या नव्याण्णव टक्के आपण इथंच करतो. गायनॅकचं पेशंट आपण नव्याण्णव टक्के बाहेर पाठवत नाही. जिथं आपण हातबल होतो ते आपल्याला पुढं पाठवावंच लागतात, त्याला पर्याय नाही काही. आणि तसे आता उपजिल्हा झाल्यानंतर सगळ्या सुविधा इथे येतीलच, सगळ्या गोष्टी मिळतीलच. झालं हे फक्त आता स्ट्रक्चर होईल, त्यावेळेस पण लोकांच्या अपेक्षा जास्तच राहतील. पण मेन म्हणजे जो माणूस असतो डॉक्टर, ते मिळणं थोडं कठीण असतं. कारण आत्ता पण आहे त्याच्यातले आता जे आहेत शंतनू राणे यांनी राजीनामा देऊन तीन महिने झाले, त्यांच्या मागे लागून लागून त्यांना आपण थांबवलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी माणसं कमी आहे, त्याला पर्याय नाही काय, आता ते उपलब्ध होत नाही त्या कॅटेगरीचे माणसं. आणि B M S post R एचला सँक्शन नाही होत. जायला ते एम बी बी एस आहे, ते एम बी बी एस लोकांना प्रत्येकाला वाटतं आपण पी जी करावं, या झंझटीत पडल्यानंतर अभ्यास होत नाही, काही होत नाही, त्यामुळे शक्यतो कोणी येत नाही इकडे. जे आहे तेच आपण टिकून ठेवतो. आता जे आलेले आहेत नवीन पोरे डॉक्टर, त्यांच्या मागे लागून सिव्हिल सर्जननी सांगितलं तुम्ही घ्या, अकोले तालुक्याचे आहात, अकोल्याची सेवा करा, म्हणून ते इथं जॉईन झाले. आता गडाख डॉक्टर पण जे आहेत ते पण अकोल्याचे आहेत म्हणून जॉईन होतात. पण लोक शक्यतो बघतात की तिथं वर्क कमी असेल अशा ठिकाणी पोस्टिंग घेतली म्हणजे अभ्यास करायला वेळ मिळतो. आणि अकोल्याचं असं आहे की एक दिवस जर ड्युटी केली तर त्याचं लिखाण आपल्याला तीन दिवस पुरतं, तीन दिवस होत नाही असं आहे.
सुरेश नवले म्हणतात की कोरोना काळामध्ये दोन डीपी बसवल्यात तरी पण दवाखान्यामध्ये अजून एक्सरे काढत जात नाही. त्याच्याबद्दल काय सांगा?
एक्सरे आपला कंटिन्यू निघतो. व्होल्टेजचा प्रॉब्लेम आहे, व्होल्टेज जर नसेल तर मग आपल्याकडे एक्सरे निघत नाही, त्याला जो ठराविक व्होल्टेज लागतो तो नाही तर मग त्यावेळेस एक्सरे निघत नाही. पण ज्यावेळेस आपण सरकारी वर्किंग जे असतं त्याच्यामध्ये शक्यतो बऱ्याच ठिकाणी व्होल्टेज नसतं. याच्या बाबतीत आपण पत्रव्यवहार आपण एम एस सी बींना केलेला आहे, त्यांनाही आपण याबद्दल माहिती दिलेली आहे. सुरेश नवले पण आले होते, त्यांना सांगितलं होतं व्होल्टेजचा प्रॉब्लेम असल्यामुळं. इव्हन तर आपण तर काय करतो, आपल्याकडे एकच माणूस आहे, त्याला डेप्युटेशन संगमनेर पण असतं, तिथला माणूस नसल्यानंतर किंवा इकडे पेरिफेरल नसेल तिकडे पाहतो तर आपण दुसऱ्या कोण का नाही एक्सरे जेव्हा असेल तेव्हा काढून घेतो. आपल्याकडे दोन जण ट्रेन केलेले आहेत, ॲक्च्युली त्यांचं काम नाही तरी पण आपल्या म्हणण्यावर ते करतात, काही प्रॉब्लेम येत नाही.
ठीक सर.